श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज आपला विषय आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवारची आपण पूजा करत असतो, पण ह्या दिवशी किंवा महिनाभर हा मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र महिना आहे. जसं श्रावण मास आहे तसंच हा मार्गशीर्ष मास आहे. श्रावण मासमध्ये जसं आपण भगवान शंकराची सेवा करतो, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला भगवान श्रीहरी नारायण माता लक्ष्मीची सेवा करायची असते. ह्या महिन्यामध्ये <clears throat> गुरुवारी आपण पूजा करत असाल किंवा उपवास करत असाल किंवा करत नसाल तरीही आपल्याला ह्या महिन्यामध्ये ह्या चुका आवर्जून टाळायच्या असतात. म्हणजे आपल्याला भगवान श्रीहरी माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होणार नाही. ह्या चुका आपण अजिबात करायचे नाहीत. हा महिना अत्यंत पवित्र महिना आहे. ह्या महिन्यामध्येच दत्त जयंतीसुद्धा येत आहे. दत्त जयंती सप्ताह, पारायण सप्ताहसुद्धा चालू होत आहे. तर खूप हा महत्त्वाचा हा महिना आहे. आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये धनप्राप्तीसाठी आपण गुरुवारचे व्रतसुद्धा करत असतो. तर ह्या महिन्यामध्ये कोणकोणत्या चुका आहेत ते अजिबात आपल्याला करायचे नसतात. तर पहिली चूक, आपल्याला हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा महिनाभर पूर्ण नॉनव्हेज वर्ज्य करायचे आहे. तुम्ही व्रत करा किंवा करू नका. काय होतं, जर महिला व्रत करत असेल तर घरचे लोकांनी नॉनव्हेज करत असतात, ऐकत नाही. तर अशा वेळेस ते करत असतील तर करू द्या, पण ज्या महिला व्रत करतात, उपवास करतात, पूजा करतात, गुरुवारची पारायण करतात दत्त जयंती निमित्त सप्ताह, तर हा महिना पूर्ण आपल्याला वर्ज्य करायचा आहे नॉनव्हेजनं. <clears throat> तुम्ही सप्ताहामध्ये गुरुवार उपवास जरी नाही केले तरीही तुम्ही पूजा करू शकता. काही कारणाने जर उपवास नाही केला, आपल्याला काही आराम म्हणजे आपलं आरोग्य चांगलं नसेल, आपलं शुगर वगैरे असेल किंवा आपली तब्येत ठीक नसेल तर आपल्याला उपवास राहणं शक्य नसेल तर आपण पूजासुद्धा करू शकता, मांडणी करू शकता. असं काही नाही उपवास करूनच पूजा करावं असं काही नाही. आपल्या शरीराला त्रास देऊन पूजा न करता आपण आपल्याला त शरीराला चांगले ठेवून पूजा करणं भा भगवंताला भा माता लक्ष्मीनी भगवान विष्णूला फक्त भाव आहे हवं आहे, भावना हवी आहे. आपण कोणत्या श्रद्धेने पूजा करतो. तर आपल्याला त्रास खूप त्रास होत असेल, उपवास न करायला जमत नसेल तरीही तुम्ही पूजा मांडू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी कधीही पूजा मांडू स शकता. तर ह्या महिन्यामध्ये आपल्याला वर्षभर नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. जर घरचे लोक ऐकत असेल तर ठीक आहे, नाही ऐकत असेल तर आपण व्रत करत असाल तर आपल्याला महिनाभर वर्ज्य करायचं आहे. ज्या लोकांना जे पुरुष लोक किंवा काही इतर मंडळी असतात की ते ऐकत नाही, तुम्ही करता तर तुमच्यासाठी आम्ही का हे करायचं, का खाऊ नये, असं काही वादविवाद करत असतात. असं वादविवाद करून घा करण्यापेक्षा त्यांना त्यांचं करू द्या, आपलं आपण करायचं, आपलं पुण्य आपण साठवायचं असतं. कोणी काय म्हणतं, कोणी आपल्याला नाव ठेवतं किंवा कोणी आपल्याला भांडतं असं म्हणून आपला सेवा, आपली आपली जे पूजा आहे ते आपले खंड पडू द्यायची नाही. आपली भावनेनं, आपल्या श्रद्धेनं आपण करत राहायचं आहे. जे कोणी करेल त्याचं पाप ते भरल, आपण करतो तर आपलं पुण्य आपण भरतो. तर अशा प्रकारे आपण करू शकता. पण वादविवाद करून घ्यायचं नाही की मी हे करते तुम्ही ते करा, असं आपण घरामध्ये वाद अजिबात घालायचं नाही. त्याचबरोबर आपण आता बघा, हा गुरुवार आहे. गुरुवारी असं प्रश्न पडतं की महिलांनी डोकं धुवावं का? तर कोणाच्या पाचवा दिवस असतो, <coughs> कोणी नॉनव्हेज खाल्लेलं असतं, पण असं असं मानलं जातं की गुरुवारी डोकं धुवू नये. गुरुवारी डोकं न धुतल्यावर आपल्या पतीची प्रगती होत नाही आणि घरामध्ये लक्ष्मी माता रुष्ट होत असते. म्हणून शक्य असेल तर आपण बुधवारी संध्याकाळी डोकं धुवून घ्यावे आणि गुरुवारी डोकं धुवू नये, एवढं टाळावे. जर खूपच आता पाचवा दिवस आहे, आपल्याला आंघोळ करून पूजा करायची आहे, न्हाव करून पूजा करायची आहे किंवा असं अशा वेळेस आपण धुणं आपल्याला भागच आहे, तर शक्यतो आपण टाळावे की गुरुवारी डोकं धुवू नये. त्याचबरोबर ह्या गुरुवारीसुद्धा घराची सगळी साफसफाईसुद्धा करू नये असं म्हटलं जातं. गुरु आपण कसं शनिवारी घरची सगळी साफसफाई करत असतो, तर गुरुवारी फक्त झाडून काढायचं वरवर, जास्त असं काना कोपऱ्यामधून झाडून काढू नये आणि हळद टाकून फरशी पुसावं, त्याच्यामध्ये मीठ टाकू नये. आपण जसं कसं शनिवारी इतर दिवशी मीठ, हळदी, ल लिंबू त्याच्यात सगळं टाकून आपण आपली लादी पुसत असतो, पण गुरुवारी हे न करता फक्त हळद आणि गोमूत्र टाकूनच आपली लादी पुसून घ्यावी. ह्या चुका छोट्या छोट्या असतात पण आपल्याला माहिती नसतात. त्याचबरोबर बघा, लक्ष्मी गुरुवार हे लक्ष्मीचं वार आहे आणि लक्ष्मीचं व्रत हे सगळे महिलांनी करत असतात. अशा महिलांना कधीही घरचे पुरुष लोकांनी उद्धटसारखं बोलू नये, त्यांचा अपमान करू नये, महिलांचं सन्मानच करत राहावं. ज्या घरच्या महिला महिलांना सन्मान केलं जातं, जे महिला असो, पत्नी असो, आई असो, बहीण असो, आत्या असो, कोणत्याही <clears throat> स्वरूपाच्या आपल्या घरातल्या ज्या महिला जेवढे हसी खुशीनं खळखळत हसत असतात त्यांच्या घरामध्ये कोणतेही दोष लागत नाही, त्यांच्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही, त्यांचं घर असंच हसत खुलत भरलेलं असतं. ज्या घरामध्ये महिलांचं अपमान केलं जातं, उद्दंडसारखं बोललं जातं, तर तशा घरामध्ये बघा खूप काही असे दोष लागले जातात. त्यांचं मन ल महिला म्हणजे स्त्री म्हणजे लक्ष्मी स्वरूप आहे, त्यांचे मन दुखवले जातात. मग ते हळूहळू आपल्या परिवार आपल्या प्रगतीवर पडत जातं, ते आपल्याला कळत नाही. हे जर तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही ते ज तुम्ही स्वतः अनुभव घ्या की तुमच्याकडनं ह्या चुका झालेल्या आहेत का. कधीही महिलांना, कोणत्याही महिला असो, आई असो, पत्नी असो, बहीण असो, काकू असो, आत्या असो, कोणीही असो, तर ह्या महिलांना कधीही अपमान करू नये. आपल्या घरच्या ज्या महिला आहेत त्यांचा कधीही अपमान करू नये, त्या सदैव खुश असावं. असं काही <coughs> नाही काही कारणावेळेस ठीक आहे, पण जास्त असं कसं उद्धंडसारखं बोलणं, त्यांना मन दुखवणं, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येणं, ह्या सगळ्या गोष्टी जर घडत होत असेल तुमच्या बोलण्यामुळे, वागण्यामुळे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. आणि गुरुवारी आणि गुरु मार्गशीर्ष महिन्यात तर अजिबात त्या हे टाळायचं आहे. मार्गशीर्ष महिना हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूला समर्पित महिना आहे. त्याचप्रकारे ह्या महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची, म्हणजे आपल्याला विष्णू सहस्त्रनामाची सेवा करायची आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, व्यंकटेश्वर स्तोत्र, त्याचबरोबर विष्णू नामावली, ह्या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या असतात. श्रीयंत्रावरती कुंकुम मार्जन करायचं असतं. म्हणजे धनप्राप्तीसाठी जास्तीत जास्त मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करायची असतात. आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद राहण्यासाठी ह्या सेवा आवर्जून करा. गुरुवारचे उपास पण करा. त्याचबरोबर गुरुवारचे जे अकरा गुरुवार स्वामींचे गुरुवार करत असाल तर त्याची पण पूजा तुम्ही ह्या गुरुवारपासून सुरू करू शकता. दोन्हीही पूजा करू शकता. दोघांचीही मांडणी करून पूजा आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे पूजा मांडणी करून गुरुवारची पूजा करायची आहे. तर आज फक्त ह्याविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.